आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने कैरीचे लोणचं बघणार आहोत. वर्ष ते 1.5 वर्ष टिकणारे चटपटीत कैरीचे लोणचे कसे बनवायचे याचीच आज आपण इथं रेसिपी बघणार आहोत. विकत मिळणारं कैरीचं लोणचं बरेच जणांनी खाल्लं असेल, पण बरेच जणांना असा प्रश्न पडतो की बाहेरून जसं आपण लोणचं विकत आणतो तसं घरात का नाही बनत. तर आज आपण घरगुती साहित्यात लोणच्याचा मसाला तयार केलेला आहे. हा लोणच्याचा मसाला तयार केल्यानंतर जसं बाहेर विकत मिळतं तसंच अगदी लोणचं घरामध्ये विकतच्यासारखं तयार होतं. तर हे लोणचं आज आपण इथं अगदी चटपटीत चवीचं बनवणार आहोत. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये घराघरात लोणचं घातलं जातं, पण ते नीट न घातल्यामुळे पटकन खराब होतं, त्याला खूप लवकर बुरशी लागते, कधी कधी खाताना सुद्धा कडवट लागतं, पांढरीसुद्धा बुरशी येते. तर हे सगळे प्रकार तुमच्या लोणचासोबत होऊ नये म्हणून आज मी व्हिडिओत काही लहान सहान टिप्स सांगितलेले आहेत. चला तर मग रेसिपीला आपण करूया सुरुवात. आता मी इथं 2 किलो कैरी घेतलेले आहेत आणि हे मी मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घातलेल्या होत्या. आता या कैरी स्वच्छ धुवून आपण कॉटनच्या कापडनं व्यवस्थित पुसून घेणार आहोत. तर या पद्धतीनं ह्या कैरी पूर्ण कोरड्या करून घ्यायच्या, यामध्ये पाण्याचा अंश अजिबात राहता कामा नये. तर ह्या सगळ्या कैरी मी कोरड्या करून घेतल्या. त्यानंतर विळीच्या साहाय्यानं आता या फोडी कैरीच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत. तर ह्या कैरीच्या फोडी आता मी तुम्हाला करून दाखवते. तर कैरीच्या फोडी करताना आता मीडियम साईजच्या आपल्याला इथं फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. आपल्या कैरी आहेत ह्या अतिशय कडक असतात, त्यामुळे चाकूच्या साहाय्याने ह्या अजिबात कट होत नाही. त्यामुळे इथं अशा मोठ्या विळीचा वापर करायचा आणि मीडियम साईजच्या कैरीच्या फोडी आपण इथं करून घेणार आहोत. खूप जास्त मोठ्या किंवा खूप जास्त छोट्या अशा नाही. तर ज्याप्रमाणे मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे अगदी मीडियम साईजच्या सगळ्या फोडी कैरीच्या मी इथं तयार करून घेते. आणि या तयार झाल्यानंतर आपण याला लावून घेऊया हळद आणि मीठ. तर या पद्धतीनं मी कैरीच्या जी फोडी आहेत त्या इथं कट करून घेतलेल्या आहेत. कैरीच्या फोडी जेव्हा आपण करतो तेव्हा बरेचदा विळीचं काळं या फोडींना लागतं, तर तेव्हा आपण कॉटनच्या कापडनं ह्या कैरीच्या फोडी एकदा पुसून घ्यायच्या. तर त्यानंतर मी इथं 1 चमचा इथं हळद पावडर वापरलेली आहे आणि या कैरींना लावण्यासाठी मी इथं 2 चम्मच मीठ वापरलेलं आहे. तर हळद आणि मीठ लावल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि मिक्स झाल्यानंतर आपण याला 8 ते 10 तासांसाठी असंच ठेवून देणार आहोत. यामुळं याला पाणी सुटतं हळद आणि मिठामुळे आणि लोणचीच्या जे फोडी आहेत कैरीच्या याचं मॉइश्चर पूर्ण निघून जातं. तर आपण हे असंच रात्रभरासाठी झाकून ठेवणार आहोत. तर ह्या फोडी आता या पद्धतीनं मी हळद आणि मीठ लावून मिक्स करून घेतलेले आहे आणि याला झाकून ठेवायचं.
तर झाकून ठेवल्यानंतर याला हळद मिठाचं पाणी सुटतं. त्यानंतर एक कॉटनचा कापड अंथरायचा आणि त्यावर ह्या फोडी पूर्ण याचं पाणी झिरपून घ्यायचं आणि अशा कोरड्या व्हायला ठेवून द्यायचं. तर अंदाजे सावलीत ह्या 6 ते 7 तासासाठी अशाच ठेवायच्या, यामुळे ह्या कोरड्या होतात आणि कोरड्या झाल्यानंतर ह्या या पद्धतीच्या दिसतात. तर पूर्ण फोडी ह्या कोरड्या झालेल्या आहेत आणि कोरड्या झाल्यानंतर आता आपण याचा तयार करून घेऊया तो म्हणजे मसाला. तर मसाल्यासाठी आता आपण वापरणार आहोत इथं ते म्हणजे घरचेच मसाले. तर मी इथं घेतलेले आहे 10 ते 15 लवंग, 1 चमचा छोटाभर इथं मी मिरे घेतलेले आहेत, 8 ते 10 इथं मी विलायची घेतलेले आहेत. त्यानंतर मी एक इथं कलमीचा तुकडा, ज्याला आपण दालचिनीसुद्धा म्हणतो, ते 1 इंचाचा इथं वापरलेला आहे. त्यानंतर मी इथं धने वापरलेले आहेत आणि हे धने मी इथं अर्धी वाटी घेतलेले आहेत. तर प्रमाण आता आपण वरण खायची आपली साधारण वाटी असते त्या वाटीनं इथं प्रमाण घेणार आहोत. तर धने आपल्याला फक्त इथं गरम करून घ्यायचे आहेत, ज्यामुळे हे व्यवस्थित बारीक होतील. फक्त लक्षात असू द्यावं, धने आपल्याला इथं गरमच करून घ्यायचे, भाजून अजिबात घ्यायचे नाही. तर हे धने आता इथं गरम झालेले आहेत आणि आपण काढून घेऊया. तर आता हे मसाले आहेत हे आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून एकदम बारीक तयार करून घ्यायचे आहेत. तर आता हे पूर्ण मसाले मी इथं बारीक करून घेते. बारीक झाल्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण हे मसाले एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. ताटामध्ये काढण्याचंही कारण मी तुम्हाला सांगते व्हिडिओमध्ये. तर सर्वात अगोदर हे जे मसाले बारीक झालेले आहे हे आपण ताटामध्ये काढून घेऊ. यानंतर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण इथं वरणची वाटी जी असते ते 2 किलो प्रमाणासाठी त्याच वाटीनं इथं प्रमाण घेणार आहोत. तर मी इथं अर्धी वाटी हळद घेतलेली आहे. त्यानंतर 1 वाटी मी इथं लाल तिखट घेतलेलं आहे. लाल तिखट आपल्याला काश्मीरी लाल तिखट वापरायचं आहे लोणचासाठी, यामुळे याला रंग खूप सुंदर येतो आणि हे तिखट खूप जास्त तिखट नसतं, अगदी मीडियम तिखट असतं. त्यामुळं मी इथं 1 वाटी घेतलेली आहे. जर तुमचं तिखट खूप जास्त तिखट असेल तर तुम्ही अर्धी वाटी प्रमाण वापरू शकता. तर त्यानंतर मी इथं 250 ग्रॅम मोहरीची डाळ घेतलेली आहे, जी रेडीमेड मिळते ती. आणि मी इथं घेतलेला आहे 1 वाटी लसण. लसण मी स्वच्छ निवडून घेतलेला आहे. तर वाटीनंच मी इथं 2 किलो प्रमाण तुम्हाला कैरीच्या लोणचाचं इथं सांगत आहे. तर अगदी वरण आपल्या सर्वांच्या घरात वरणाची जी वाटी असते तिनेच मी इथं प्रमाण घेतलेलं आहे. त्यानंतर जी सोप असते ती मी इथं अंदाजे अर्ध्या वाटीला थोडी कमी आहे अशी मिक्सरला जाडसर आता वाटून घेणार आहे. तर ही सोप मी मिक्सरला जाडसरच वाटून घेतली. त्यानंतर मी इथं मोहरीचं तेल आता लोणचामध्ये घालणार आहे, म्हणून मी इथं अर्धा लिटरची जी मोहरीच्या तेलाची कॅन मिळते ती घेतलेली आहे आणि हे तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर मी इथं पूर्ण जे अर्धा लिटरचं तेल आहे ते इथं लोणच्यासाठी वापरणार आहे 2 किलोसाठी. तुम्ही यापेक्षा अधिक तेल जर वापरायचं असेल तर वापरू शकता, पण हे अगदी योग्य प्रमाण होतं तेलाचंही लोणच्यासाठी. तर 500 mlची जी छोटी बॉटल असते तेवढं मी इथं तेल वापरलेलं आहे. त्यानंतर मी इथं हिंग पावडर घेतलेली आहे आणि हिंग पावडर आपल्याला इथं 2 चमच लागणार आहे. तर तेल अगदी कडकडीत गरम झालं की यामध्ये एक लसण पाकळी टाकून बघायची. लसण पाकळी जर वर आली तर समजायचं की आपलं तेल अगदी कडकडीत गरम झालेलं आहे आणि तेल उतरून घ्यायचं. तर हे बघा, या पद्धतीने लसण पाकळी अगदी तेलात टाकल्यानंतर लगेच वर येते. आता हे जे तेल गरम झालेलं आहे आपलं कडकडीत, हे आपल्या मसाल्यांवर घालून घ्यायचं. तर मसाल्यांवर घालण्याची ही खूप वेगळी पद्धत आज मी तुम्हाला इथं दाखवत आहे. अगदी ज्याप्रमाणे मी लोणचं बनवते त्याचप्रमाणे इथं तुम्हाला लोणचं दाखवत आहे बनवून. तर ही पद्धत अगदी योग्य आहे, यामुळे की नाही अजिबात लोणचं खराब होत नाही. वर्ष ते 1.5 वर्ष लोणचं छान टिकतं. तर हे कडकडीत गरम जे तेल आहे ते सगळ्या मसाल्यांवर घालायचं. तर या उलट कधीकधी खूप लोणच्याला लवकर बुरशी येते, त्याचंही कारण मी तुम्हाला सांगते. तर सर्वात अगोदर आपण इथं 2 चम्मच हिंग वापरून घेणार आहोत. तर हिंग इथं मी छोटा जो चम्मच असते त्याने 2 चम्मच घेतलेला आहे. हा व्यवस्थित हिंग यामध्ये मिक्स करायचा आणि सगळे जे मसाले आहेत ते आता इथं आपण मिक्स करून घेणार आहोत. तर मसाले मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे. तर मीठ मसाले मिक्स झाल्यानंतर तेल अगदी थोडं थंड झाल्यानंतर यामध्ये घालणार आहोत. तर यानंतर मी इथं मसाले मिक्स करून घेतले आणि यामध्ये आता आपण मीठ टाकून घेऊया. तर हे अगदी योग्य प्रमाण आज मी तुम्हाला 2 किलो कैरीच्या लोणचाचं सांगितलेलं आहे. तर हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि यामध्ये आता मीठ टाकून घेऊया. तर सगळं प्रमाण इथं मी जे तुम्हाला दाखवलेलं आहे ते मोजूनच घेतलेलं आहे. तर मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आणि मिक्स झाल्यानंतर आपण याला थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. तर लोणचं कधीही करताना सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस म्हणजे याचं जे मसाला आहे तो अगदी गार होईपर्यंत यामध्ये लोणचाच्या फोडी अजिबात घालायच्या नाही. तर एक बोट टाकून बघायचं की पूर्ण आपला जो मसाला आहे तो गार झालेला आहे की नाही. आणि यानंतरच यामध्ये ज्या आपण हळद आणि मीठ लावून ठेवलेल्या फोडी होत्या त्या मिक्स करायच्या. तर फोडी आता मी थोड्या थोड्या करून यामध्ये टाकून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते.
आता जे हळद आणि मीठ लावलेल्या फोडी आहेत ते मी थोड्या थोड्या करून यामध्ये टाकून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि मिक्स झाल्यानंतर तुम्ही याचा रंग बघा, अतिशय सुरेख असा रंग आपल्या लोणच्याला येतो. काश्मीरी लाल तिखट घातल्यामुळे या लोणच्याला रंग इतका सुंदर येतो की एकदम रेडीमेडसारखं आपलं लोणचं इथं तयार होतं. तर बरेचदा काय चुका होतात आपल्याकडून की आपण गरम तेलामध्ये सगळे मसाले घालतो आणि मसाले तेल खूप गरम असल्यामुळे बरेचदा करपतात. तर मसाले तेलात न घालता तेल मसाल्यांवर घातल्यामुळे तेल खूप लवकर थंड होतं आणि लोणच्याला अतिशय सुरेख असा कलर येतो. तर कलर ज्याप्रमाणे आपल्या लोणच्याला येतो त्याचप्रमाणे लोणचं हे इथं चटपटीत असं तयार होतं. तर ज्या मी या व्हिडिओमध्ये प्रमाण सांगितलेले आहे लोणचाचं आणि मसाल्यांचं ते अगदी योग्य आहे, यामुळे आपलं लोणचं अतिशय छान होतं. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा व तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की इतरांना शेअर करा. तर मसाल्यांमध्ये फोडी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर रात्रभरासाठी आपल्याला हे अशाच झाकून ठेवायच्या आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर अतिशय छान असं तेल याला सुटतं आणि रंगही बघा रात्रभरानंतर खूप छान याला येतो. तर रात्रभर झाल्यानंतर पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आणि वर्षभरासाठी आता आपण स्टोअर ज्या पण भांड्यात करणार आहोत ते अगदी स्वच्छ असायला हवं, उन्हामध्ये कोरडं केलेलं हवं. तर मी इथं भरणी घेताना ती धुवून स्वच्छ पुसून उन्हाला कोरडी केलेली आहे. तर यामध्ये अगदी हे वर्षभरासाठी आपण स्टोअर करून ठेवणार आहोत. तर हे लोणचं आता मी भरणीमध्ये पूर्णपणे भरून घेतलेलं आहे. तर 2 किलोचं अगदी योग्य प्रमाण, योग्य टिप्स आणि लहान सहान ज्या महत्त्वाच्या गोष्टी असतात ते मी व्हिडिओत तुम्हाला सगळ्या सांगितलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. भेटूया अशा मस्त आणि छान चटपटीत रेसिपीमध्ये पुन्हा एकदा ज्योतीज रेसिपीवर. तोपर्यंत.